ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. गीतेच्या पहिल्या अध्यायाचं समालोचन, भाग दुसरा. गीतेचा हा पहिला अध्याय गीतेला पायाभूत आहे. त्याच्या आधारावरच संपूर्ण गीता मंदिर उभारलेले आहे. युद्धाची अपरिहार्यता. पांडवांचे सर्व राज्य द्यूताच्या पटावर बळकावून दुर्योधनाने त्यांना 12 वर्षे वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास भोगायला लावला. त्यानंतर जेव्हा पांडव ठरलेल्या अटी पूर्ण करून परत आले तेव्हा सुईच्या अग्रावर राहील एवढीही माती देणार नाही असं दुर्योधनाकडून उत्तर आल्यावर पांडवांना स्वतःचं राज्य प्राप्त करण्यासाठी युद्ध करण्यावाचून दुसरं गत्यंतरच नव्हतं. त्याप्रमाणे सर्व सैन्याची जुळवाजुळव करून कौरव व पांडव कुरुक्षेत्रावर जमले. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे या धृतराष्ट्राच्या प्रश्नानं गीतेचा प्रारंभ झालेला आहे. वास्तविक धृतराष्ट्राचा हा प्रश्न गीतेच्या पूर्वीच्या अध्यायातच येऊन जातो. महाभारतीय युद्धात युद्ध सुरू झाल्यावर 10व्या दिवशी भीष्म शरशय्येवर पडल्यावर संजय भीष्म पडल्याची वार्ता सांगण्यासाठी धृतराष्ट्राकडे आलेला आहे. तेव्हा युद्ध सुरू होऊन 10 दिवस झाले व भीष्म शरपंजरी पडले हे धृतराष्ट्राला माहीत आहे. तेव्हा माझ्या व पांडूच्या मुलांनी कुरुक्षेत्रावर काय केले हा गीतेतील धृतराष्ट्राचा प्रश्न अस्थानीच वाटतो. तथापि भगवद्गीता हा ग्रंथ महाभारतापासून वेगळा करून स्वतंत्रपणे पठण करण्याची पद्धत सुरू झाल्यावर त्यावेळी ग्रंथाचा प्रारंभ धृतराष्ट्राच्या प्रश्नाने करणे संयुक्तिक होते आणि या प्रश्नातून धृतराष्ट्राच्या स्वभावाची कल्पनाही येते. कुरुक्षेत्रासारख्या पुण्यभूमीवर गेल्यावर संजयाने केलेल्या शिष्टाईमुळे युधिष्ठिराच्या मनात युद्ध सोडून देण्याचा विचार नक्की उद्भवेल असं त्याला मनापासून वाटत होतं व त्याची ही आशा अगदीच निर्मूल नव्हती. हे अर्जुनाच्या वागण्यावरून दिसूनच येतं. नाटकाच्या नांदीत ज्याप्रमाणे भावी घटनांचे बीज असते तसे या श्लोकात श्रीकृष्णार्जुनांच्या भावी संवादाचे बीज पेरले गेले आहे असे म्हणता येते. भगवंताच्या तत्वज्ञानाला पायाभूत असा हा अध्याय आहे. आशयाच्या दृष्टीनं गीतेच्या पहिल्या अध्यायाचे 5 भाग पडतात. पहिला भाग आहे धृतराष्ट्राच्या प्रश्नांना गीतेला सुरुवात आणि संजयाने उत्तरादाखल सांगितलेले दुर्योधनाचे भाषण. नंतर दुसरा भाग आहे कौरव व पांडवांकडील शंखवादन व त्याचा परिणाम. अर्जुनाचा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा. चौथा भाग आहे अर्जुनाचा विषाद आणि पाचवा भाग आहे पहिल्या अध्यायाचा नाट्यमय शेवट.
धृतराष्ट्राच्या प्रश्नानं गीतेला सुरुवात झालेली आहे आणि त्यावरती उत्तरादाखल संजयानं दुर्योधनाचं भाषण सांगितलेलं आहे. धृतराष्ट्राने संजयाला माझ्या व पांडूच्या मुलांनी काय केलं असा प्रश्न विचारला व उत्तरादाखल संजयाने कुरुक्षेत्रावर घडलेल्या गोष्टी सांगायला सुरुवात केली. वास्तविक कौरव व पांडव युद्धाकरता जमले होते तर ते युद्धच करणार होते, पण संजय शिष्टाईचा परिणाम होऊन पांडव युद्धातून माघार घेतील असं धृतराष्ट्राला मनोमन वाटत होतं आणि म्हणून तो युद्धासाठी जमलेल्या माझ्या मुलांनी व पांडवांनी काय केले असा प्रश्न विचारतो. पांडवांनी युद्धातून माघार घेतली का ते त्याला जाणून घ्यायचे आहे. युद्ध सुरू होऊन 10 दिवसांनी भीष्म पडल्यानंतर संजय रणांगणावरील वार्ता त्याला सांगायला आलेला आहे. परंतु या प्रश्नामुळे ही गोष्ट त्याला माहीत नाही असं मानावं लागतं. त्याचं कारण आपण मागच्या विश्लेषणात पाहिलं. कौरव व पांडवांकडील शंखवादन व त्याचा परिणाम. धृतराष्ट्रानं प्रश्न विचारल्यानंतर संजय धृतराष्ट्राला युद्धातील वृत्तांत सांगू लागला. प्रथम दुर्योधनाने दोन्ही सैन्यांमधील मुख्य मुख्य योद्धे कोण आहेत त्यांची नावे द्रोणानं सांगितली व भीष्मांचे सर्व बाजूनी रक्षण करण्यास सांगितले, कारण त्याची विजयाची सर्व मदार भीष्मांच्यावरच होती. पण भीष्माने शिखंडी प्रथम स्त्री म्हणून जन्माला आलेला असल्यानं मी त्याच्यावर शस्त्र चालवणार नाही अशी प्रतिज्ञा केली होती. त्यामुळे त्यांना शिखंडीकडूनच भय होतं. म्हणून दुर्योधनाने भीष्मांचे संरक्षण करण्यास द्रोणांना सांगितलं. कदाचित द्रोण काहीच बोललेले नसावेत, म्हणून दुर्योधनाचा उत्साह वाढवण्यासाठी भीष्माने शंखवादन करून युद्धाची सुरुवात होत असल्याचे घोषित केले. अर्थातच कौरवांकडूनच प्रथम युद्धाचे रणशिंग फुंकलं गेलं. भीष्मानी शंख वाजवताच कौरव सैन्यामध्ये भेरी, तुतार्या, ढोल, नगारे अशी अनेक रणवाद्य वाजू लागली. नंतर पांडवांच्या बाजूने प्रथम श्रीकृष्णांनी आपला शंख फुंकला. त्यानंतर पाचही पांडव, काशीराजा, शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू या सर्वांनी शंख वाजवले. गीतेत श्रीकृष्ण व पाच पांडव यांच्या शंखांची नावही दिलेली आहेत. असा दोन्ही पक्षांकडील वीरांनी तुंबळ शंखनाद केला. पांडवांकडील वीरांनी केलेला शंखनाद ही धृतराष्ट्राच्या पुत्रांची हृदये विदीर्ण करून गेला असं संजयानं धृतराष्ट्रात सांगितलेलं आहे. तिसरा भाग आहे अर्जुनाचा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी. दोन्ही पक्षांकडील वीरांचं शंखवादन झाल्यावर आता दोन्ही सैन्य युद्धाच्या तयारीत असल्याचे पाहून अर्जुनाने श्रीकृष्णांना आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेण्यास सांगितलं, कारण त्याला युद्धाच्या या पहिल्या दिवशी युद्धात कौरवांच्या बाजूकडून लढण्यासाठी कोणाकोणाची युद्धासाठी योजना झालेली आहे, कोण लोक कौरवांचे हित करू इच्छितात, आपल्याला कोणाकोणाबरोबर लढायचं आहे हे पाहायचं होतं. अर्जुनाचं हे बोलणं एका रणझुंजार योद्ध्यासारखंच आहे.
अर्जुनाच्या सांगण्यानुसार भगवंतांनी त्याचा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा केला व हे कौरव पहा असं त्याला सांगितलं. तेव्हा शत्रुपक्षात अर्जुनाला आपलेच सर्व नातलग दिसले असे संजयाने वर्णन करून सांगितले. चौथा भाग आहे अर्जुनाचा विषाद. नंतर अर्जुनाने आपल्या मनाचा उडालेला गोंधळ, या युद्धाचा घोर परिणाम, पापाबद्दलची भीती, कर्तव्यकर्त्याविषयीची साशंकता वगैरे अनेक गोष्टी पहिल्या अध्यायामध्ये श्लोक 28 ते 46 व दुसऱ्या अध्यायात सुद्धा श्लोक 4 ते 8 मध्ये बोलून दाखवलेले आहेत व सर्व विचार करून युद्धात न लढण्याचा आपला निर्णय सांगितलेला आहे. कारण या युद्धात आर्यावर्तातील तत्कालीन सर्व राजवंश समाविष्ट झालेले होते आणि आपल्या एका हट्टापायी या संपूर्ण राजवंशाची या रणयज्ञामध्ये आहुती द्यायला लागणार होती आणि याचा परिणाम अर्जुनाच्या मनावर अतिशय झाला आणि तो युद्धापासून विमुख झाला. पाचवा भाग आहे पहिल्या अध्यायाचा नाट्यमय शेवट. गीतेच्या पहिल्या अध्यायाची सांगता अर्जुन धनुष्यबाण टाकून रथात स्वस्थ बसण्याने झाली आहे. वास्तविक दुसऱ्या अध्यायातील 11व्या श्लोकापासून श्रीकृष्णांच्या उपदेशास प्रारंभ होतो. त्यामुळे तेथून दुसऱ्या अध्यायास प्रारंभ झाला असता तर ते अधिक संयुक्तिक झालं असतं. परंतु आताच्या विभागामुळे जो अर्जुन विषाद योगाला अधिक उठावदारपणा आलेला आहे तो त्या विभागणीने आला नसता. या विभागणीमुळे पुढील अध्यायात काय होणार याची उत्सुकता वाढते. कारण अर्जुनानं युद्ध न करण्याची दिलेली कारणं इतकी समर्पक आहेत की श्रीकृष्णांना सुद्धा ती खोडून काढता येणार नाहीत असं अर्जुनाप्रमाणे आपल्यालाही वाटत राहतं. आता अर्जुनानं कोणती कारणं सांगितलेली आहेत हा भाग आपण उद्या पाहू.